श्रीरामनवमी निमित्त श्रीरामाच्या रथाची मिरवणूक भडगाव शहरातून दिनांक आठ एप्रिल सायंकाळी साडेसहा वाजता पाच बँड आणि दोन डीजे अशा संगीताच्या तालासुरात संवादाई काढण्यात आली. सुरुवातीस सायंकाळी सहा वाजता श्रीरामाच्या रथाचं पूजन व महाआरती वंचित समाजातील पाच जोडप्यांसह इतर जोडप्यांच्या हस्ते करण्यात आली. या रथोत्सवाला तब्बल साडेतीनशे वर्षाची परंपरा लाभली आहे. या मिरवणुकीत दिल्लीचे अघोरी नृत्य पथकाने महादेवासह इतर साधूंच्या सजीव देखाव्यातून नृत्य सादर केले. तसेच दिल्लीचे अघोरी नृत्य पथक व देवतांच्या मूर्त्या मिरवणुकीत खास आकर्षण ठरल्या. रथ मिरवणुकीची सुरुवात बाजारपेठेतील श्रीराम मंदिर या ठिकाणी आल्यानंतर या मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीत तरुण मंडळी व नागरिकांनी दोराने रथ ओढण्याचा आनंद लुटला. यावेळी पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रवींद्र लांडे, पत्रकार अशोक परदेशी यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते. mdtv news साठी भडगाव तालुका प्रतिनिधी सतीश पाटील.